नमस्कार, MaharashtraViralNews चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पाहुयात यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरामधील रेस्ट हाऊस येथे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या हस्ते पत्रकार बंधूंचा सत्कार. उमरखेड प्रेस क्लब पत्रकार संघाच्या अध्यक्ष श्यामभाऊ धुळे, उपाध्यक्ष सिद्धार्थ दिवेकर, सचिव प्रसन्नजीत दिवेकर, कार्याध्यक्ष निशांत मनवर, शुद्धोधन दिवेकर, संघटक अत्तदीप धुळे, सदस्य प्रफुल्ल दिवेकर यांचा सत्कार सन्मान करण्यात आला.
या कार्यक्रमाचे आयोजन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून करण्यात आले होते. यावेळी उमरखेड शहर व तालुक्यातील अनेक शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहत रहा ताज्या बातम्याकरिता MaharashtraViralNews.